नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी 3 दिवसाच्या दिल्ली दौऱ्याने काँग्रेस श्रेष्ठीसोबत असलेल्या शिवसेनेच्या ठाकरे यांच्या पक्षाचे संबंध अधिक घट्ट असल्याचे दिसून आले. तर Uddhav Thackeray भाजपापेक्षा काँग्रेससोबत अधिक सहज असल्याचे या दौऱ्याने स्पष्ट झाले. इंडिया आघाडीच्या नेत्यांनी Uddhav Thackeray यांच्या दिल्ली भेटीत घेतलेल्या शिवसेना व इंडिया आघाडीतील नेते यांच्या एकमेकांचे चांगले समन्वय असल्याचे दाखवून देण्यात आले आणि दिल्ली येण्यास फारसे उत्सुक राहणार नसल्याने Uddhav Thackeray यांनी तब्बल 3 दिवस मुक्काम केला. तर या काळात काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या महाराष्ट्र निवडणुकीच्या संदर्भात सखोल चर्चा झाली आणि तसेच प्रचाराचे मुद्दे व निवडणुकीची रणनीती काय राहणार या संदर्भात ही चर्चा प्रामुख्याने होती. Uddhav Thackeray यांनी गुरुवारी काँग्रेस संसदीय दलांच्या नेत्या सोनिया गांधी यांचीही भेट घेतली. सचिदा भेट घेतली. यावेळी रश्मी ठाकरे व आदित्य ठाकरे सुद्धा उपस्थित होते आणि काँग्रेस श्रेष्ठीचे ठाकरे यांच्या सविस्तर भेटी झाल्याने काँग्रेस व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संबंध अधिक घट्ट झाल्याचे बोलले जात आहेत. तसेच दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल यांचीसुद्धा ठाकरे यांनी भेट घेतली. तर यावेळी खासदार संजय सिंह, राघव चड्ढा व खासदार संजय राऊतसुद्धा उपस्थित होते. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.